अहो, शूद्रांना आणि अतिशूद्रांना सामाजिक, आर्थिक आणि राजकीय गुलाम बनवण्याचं काम या मनुस्मृती ग्रंथानं केलंय. हा मनु स्त्रियांना अतिशय नीच लेखतो. हा ग्रंथ म्हणजे असमानतेचं, विषमतेचं मूर्तिमंत उदाहरण आहे. ब्राह्मणच काय ते श्रेष्ठ आणि या मनुस्मृतीतील कायदे आणि नियम हे फक्त ब्राह्मणेतर समाजाला लागू पडतात. सगळ्या क्षेत्रात ब्राह्मणाचा स्वार्थ साधून देणारा हा ग्रंथ जाळणं हे फक्त प्रतिकात्मक ठरेल. खरं तर बुरसटलेल्या जुनाट विचारांचा निषेध करणं याचा उद्देश आहे.
मनुस्मृती हा फक्त धार्मिक ग्रंथ नसून कायद्याचा ग्रंथ आहे, म्हणून तो आम्ही नाकारतो आहे आणि कायदे भंग करून त्याचे आम्ही दहन करतो आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बाबासाहेब आंबेडकर.